मोबाईलवर reel शूट करणं महागात पडलं. रीलसाठी कार चालवणं तरुणीच्या जीवावर बेतलं. मंडळी, ही घटना कधी, कुठे, कशी घडली ते सांगते, पण त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ पहा. हसत मोबाईलमध्ये आपलं शूट होतंय हे पाहून आनंदी असलेली ही तरुणी आपल्या जीवनाच्या शेवटच्या घटका मोजत होती असं सांगितलं तर, कारण रीलच्या नादापायी गाडी पुढं जाण्याऐवजी रिव्हर्स गिअर पडला, गाडी मागे गेली, त्यात तिचा एक्सेलरेटरवर पाय होता, गाडीनं वेग धरला आणि गाडी मागे जाऊन थेट दरीत कोसळली. काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद तालुक्यातल्या दत्तधाम मंदिर परिसरात घडली. 23 वर्षांची तरुणी श्वेता सुरवसे ही मूळ हनुमान नगरची, जी 25 वर्षीय मित्र शिवराज मुळेसोबत सुलीभंजन इथल्या दत्तधाम मंदिर परिसरात फिरायला आली होती. इथेच रील बनवताना तिनं मित्राला सांगितलं की मी ही कार चालवून बघते आणि कार हातात घेताच पुढच्या काही वेळातच तिनं या जगाचा अंत घेतला होता. सगळं होत्याचं नव्हतं झालं होतं. ज्या कारनं ती फिरायला गेली होती ती कार दरीत कोसळून त्या कारचा फक्त सांगाडा शिल्लक राहिला होता आणि त्यातल्या श्वेतानं या जगाचा निरोप घेतला होता. मंदिर परिसरातील रस्त्याला जर कठडे असते तर श्वेताचा जीव वाचला असता अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे.
यहाँ पर डिवाइडर नहीं होने की वजह से आज ये दुर्घटना घट गई. यहाँ पर दत्ता महाराज का बहुत बड़ा मंदिर है. अभी देख सकते तुम, यहाँ पर बहुत सारा काम हुआ, लेकिन ये काम जो मेन था वो तो बिल्कुल भी नहीं हुआ. आज अगर ये काम कभी रहता करे हुआ तो ये आज दुर्घटना घटती नहीं थी. ये जो हुआ तो ये होता नहीं था.
पण मंडळी, निसर्गाजवळ गेलो आणि निसर्गाला कॅमेऱ्यात कॅप्चर करण्याच्या नादात आपला जीव तर आपण धोक्यात घालत नाही आहोत ना, याची खबरदारी घ्या, कारण एकदा गेलेला जीव परत येत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.